दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारीचे सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच चोरीच्या घटना देखील वाढत आहे. असाच एक चोरीचा प्रकार पिंपळगाव बहुला येथे घडलाय. पिंपळगाव बहुला येथील अशोक भावले यांच्या घरात चोरट्यांनी चोरी केली आहे. धक्कादायक म्हणजे पहाटेच्या सुमारास भावले परिवार गाढ झोपेत असताना चोरट्यांनी या संधीचा फायदा उचललाय.
आम्ही सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आलो तर आमच्या किचनमध्ये पूर्ण डबे वगैरे खाली काढलेले होते आणि आमच्या एक एक साईडच्या रूमचा दरवाजा तोडलेला होता आणि त्या रूममध्ये पूर्ण माती होती, हॉलमध्ये पण पूर्ण माती होती आणि बाहेर जाऊन बघितलं तर सर्व साहित्य बाहेर नेऊन ओतलेलं होतं आणि अं, खाली मळ्यामध्ये म्हणजे वावरामध्ये जाऊन आमच्या कोठ्यान ते ओतलेलं होते तिथं सर्व, त्याच्यामध्ये सर्व नवीन कपडे ते होते ना ते, आणि आमचा जो ऐवज होता आणि बारीक निरीक सोनं होतं ते सर्व काढून दिले.
बरं काय तुम्हाला काही संशय काय कोण?
नाही, आता असा काही संशय वगैरे तर काहीच नाही. रात्री झोपेपर्यंत सर्व व्यवस्थित होतं. सकाळी उठलं म्हणजे आम्हाला रात्रीही काहीच कल्पना नव्हती. ज्यावेळेस उठून आम्ही आंघोळीला आलो त्यावेळेस घरामध्ये पूर्ण माती बघितली, त्यावेळेस समजलं आम्हाला का घरामध्ये चोरी झाली.
बरं त्याने काही बेशुद्ध वगैरे काही कोणाला काही?
नाही ना, हॉलमधले जे झोपलेले होते ना आमची माणसं त्यांना काहीच समजलं नाही, त्यांच्या डोक्यापासून ये जा झाली.
या ठिकाणी रात्री अचानक अ, आम्ही साखर झोपेत असताना काही दरोडेखोरांनी या ठिकाणी आमच्या घरावर हल्ला केला आणि या ठिकाणी सामानाची पूर्ण या काही दागदागिने आणि पैशाची या ठिकाणी चोरी झालेली. तरी या संदर्भात माझी पोलिसांना या ठिकाणी सातपूर police स्टेशनला विनंती आहे की या यांचा पूर्ण सुगावा लावून या घटना कोणी केल्या, सुदैवानं आमच्या घरातल्या कोणत्याही अ, माणसाला इजा झालेली नाही आहे, परंतु या ठिकाणी त्यांचा पूर्ण सुगावा लावावा, कोण होते काय होते आणि या ठिकाणी अ, सात संबंधित सातपूर police स्टेशननी याची तात्काळ दखल घ्यावी.
हॅलो. हा हा ना, चोरी झाली ना घरी. हा हा मग. हा हा मग ये ना.
सातपूर police स्टेशन हद्दीतील पिंपळगाव बहुला येथे घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पहाटेच्या वेळी संपूर्ण भावले परिवार गाढ झोपेत असताना चोरट्यांनी त्यांचा प्रताप दाखवला. घरातील आतली कडी तोडून ते आत घुसले आणि पैशासह मौल्यवान वस्तू चोरून नेल्या. दरम्यान घटनास्थळी सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे तसेच police स्टेशनमधील अधिकारी दाखल झाले व त्यांनी तपास सुरू केलाय. सातपूर police ठाण्यात या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा तपास सुरू आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.